नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 जुलै 2025 आणि मी आहे माझ्या मित्राच्या शेतामध्ये आणि त्यांच्या सोयाबीनच्या शेतामध्ये. कंप्लीट 32 दिवस झालेले तर या शेतामध्ये आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 12 जुलै 2025. आणखीन तुम्हाला एक सांगतोय की राज्यामध्ये 13 जुलै आणि 14 जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा म्हणजे 13, 14, 15च्या दरम्यान भाग बदलत पाऊस येणार आहे. सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखीन 2-3 दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील. पण राज्यात मात्र सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही. पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, 1 तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर माझी सगळ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, आणखीन 4-5 दिवस आहेत, शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करायच्या तर करू शकता, खुरपण करू शकता. कारण की राज्यामध्ये 17 तारखे 17-18च्या नंतर काय होणार आहे, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आतापर्यंत 1-1.5 महिना झाला पाऊस नाही. मग आता तिकडे पाऊस सक्रिय होणार आहे. म्हणजे ते 17-18 तारखेपासून तिकडे सक्रिय झाल्याच्या नंतर तो पाऊस मध्ये 18, 19, 20च्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला. मग त्याच्यामध्येच तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, नगर, कडाष्टी, पाटोदा या भागामध्ये मग 18 तारखेच्या नंतर म्हणजे 18 जुलैच्या नंतर परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात मात्र पुन्हा परत 20 तारखेच्या नंतर आणखीन पाऊस वाढतच जाणार आहे. पण 18च्या नंतर काय होणार आहे की जे पट्टा आहे म्हणजे कोणता जे भाग पावसापासून वंचित झालेला आहे, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. कारण की काय होणार आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू.